त्याच्यामुळे ती दोन ताकद काय, प्लस मायनस मायनस हे गणितातला एक सिद्धांत आहे, त्याच्यामुळे ते मायनसच म्हणावं. तीन वेळची जिल्हा परिषद फक्त आणि फक्त बजरंग सोनवणेमुळं.
बाप्पा, मोठ्या ताकदीने तुम्ही बीड मतदारसंघामध्ये फिरताय, काय अं, लोकांना सांगताय तुम्ही?
पहिल्यांदा आज जो ईदचा सण आहे, या ईदच्या सणाच्या सर्व मुस्लिम बांधवांना आणि सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज बीड शहरामध्ये फिरत असताना यांचा सर्वांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघितल्यानंतर ही निवडणूक कुठल्या टप्प्यात आली, लोक एकच बघतायत की कधी निवडणुकीचं दिवस येतोय आणि कधी आम्ही मतदान करून एकदा यांना आशीर्वाद देतोय.
काय नेमके अं, मुंडे भगिनी अं, बहीण भाऊ जे आहेत ते एकत्र निवडणुकीला तुमच्या विरोधामध्ये उभा आहेत, किती फटका बसून असं वाटतं?
नाही, एक जणच उभारणार आहे, त्याच्यामुळे दोघं उभारण्याचा विषय नाही. निवडणुकीचा एकच कॅन्डिडेट असणार आहे. आता ते कोण असणार आहे ते अगोदर डिक्लेअर केलं आहे भारतीय जनता पार्टीनं, त्याच्यामुळे बाकी त्याच्यावर काही न बोलणे बोलणे एवढं काही योग्य वाटत नाही मला.
मात्र दोन ताकदी ह्या मोठ्या आहेत, त्या दोन ताकदी एकत्र झालेल्या आहेत आणि आता ही पुढची जी समोरचं आव्हान तुमच्या समोर कसं असणार?
तुम्हाला एक सिद्धांत माहीत आहे का, प्लस मायनस मायनस, त्याच्यामुळे ती दोन ताकद काय, प्लस मायनस मायनस हे गणितातला एक सिद्धांत आहे, त्याच्यामुळे ते मायनसच म्हणावं.
तुम्हाला जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष केलं होतं, तिकीट पण दिलं होतं निवडणुकीचं, तरी तुम्ही ऐन वेळेला धोका दिला असं.
जिल्हा परिषदेचं तिकीट मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दिलं होतं आणि अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे, त्यांच्या स्वतःच्या अंतर्मनाला जर त्यांनी विचारलं तर इथून मागच्या तीन वेळची जिल्हा परिषद फक्त आणि फक्त बजरंग सोनवणेमुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात राहिली होती. आदरणीय पवार साहेबाला मानणारा हा जिल्हा आहे, त्याच्यामुळे राहिले होते. त्याला साक्षीदार आमचे आमदार साहेब आहेत. त्याच्यामुळे जिल्हा परिषद त्यांनी म्हणायचं कामच नाही, येरागाबाळाचं काम नव्हतं जिल्हा परिषद आणणं. बजरंग सोनवणेंना आणून पालकमंत्र्याचं नाव त्यावेळेस केलं होतं. त्यांनी मेहरबानी करून माझ्यावर आरोप करू नये असे आपल्या माध्यमातून त्यांना मी एक विनंती करतोय. माझ्यासारख्या गरीब माणसावर आरोप करणं त्यांच्यासारख्या एवढ्या उंचीच्या माणसाला काही शोभत नाही, केला तर खरा करा.
बाप्पा, जनतेने निवडणूक हातात घेतली म्हणताय, कुठल्या मुद्द्यावर अं, जनता जे आहे ते या निवडणुकीला उतरलेली?
जनतेनं निवडणूक हातात घेतली म्हणण्याचा उद्देश असा आहे की जनतेला कुठेही समाधान नाही आहे. तुमचे गॅस सिलेंडरचे दर काय झाले त्याच्यासाठी महिला नाराज, शेतकऱ्यांचं सोयाबीनचा भाव चौदामध्ये सांगितला होता त्यांनी आम्हाला सोयाबीनचा आठ हजार भाव केला पाहिजे, कापसाचा दहा हजार भाव केला पाहिजे, ह्या गोष्टी कुठंच काही होत नाहीत. निर्यात बंदी, कांदा आपल्याकडे उत्पादन झालं की त्याला निर्यात बंदी केली जाते. साखरेचं उत्पादन वाढलं बाहेर इंटरनॅशनल मार्केटमध्ये, ज्यावेळेस साखरेला आता पंचावन्न रुपये साठ रुपये भाव आहे त्यावेळेस निर्यात बंदी. मग या निर्यात बंदी झाल्याच्या नंतर जर ती साखरेचा जर भाव वाढला तर शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळाले असते, कांद्याचा भाव जास्त मिळाला असता तर शेतकऱ्यांना पैसे मिळाले, शेतकरी खुश नाही. त्याच्यामुळे ग्रामीण भागात ही एक शेतकऱ्याची उदासीनता झालेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जे बेरोजगारी वाढलेली आहे, कुठल्या रोजगार एखादा एक नवीन प्रोजेक्ट आणला का या बहीण भावानी कुणी?
एखादा नवीन प्रोजेक्ट पाच वर्षात, मागच्या दहा वर्षात या जी पालकमंत्री मागच्या होत्या, आत्ताच्या उमेदवार आहेत, त्यांनी काय आणलं? एकही एखादा प्रोजेक्ट नवीन आणलेला नाही. त्याच्यामुळे ते बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आहे. त्याच्यामुळे या तरुणांना वाटतंय की आमच्या कुणीही कामाचे ही राजकीय मंडळी नाहीत. त्याच्यामुळे आता आशेचा किरण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा इंडिया आघाडी किंवा महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे एक जनता बघते, त्यांच्या माध्यमातून त्या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्याकडे जनता बघते.
पाच आमदार आणि एक खासदार असे सहा लोकप्रतिनिधी जे आहेत जिल्ह्यातले तुमच्या विरोधामध्ये काम करतायत, कसं बघताय त्याला?
अहो, मी आत्ता सांगितलं आपल्याला की पाच आमदार प्लस अधिक एक विधान परिषदचा आमदार असेल किंवा एखादा खासदार असेल, एवढे भरपूर नेते तिकडे आहेत. माजी आमदार असतील काही, जी आता काही भावी होणार असतील, काही भावी पाच पंचवीस असतील, पण ही सर्व फक्त ही एवढेच आहेत. फक्त जनता आमच्यासोबत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.